ठाकरेंच्या Shiv sena चे खासदार संजय राऊत यांनी अमित शहांवर निशाणा साधलाय. शहांनी शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय. तसंच औरंगजेबाच्या थडग्याला शहांनी समाधीचा दर्जा दिल्याचंही संजय राऊत म्हणाले.
अपने आप को आलमगीर कहने वाला व्यक्ति Maharashtra में पराजित होकर यहीं उसकी समाधि बनी।
देशाचे गृहमंत्री अमित शहांच्या रायगड दौऱ्यानंतर वाद निर्माण झालाय. अमित शहांनी औरंगजेबच्या कबरीचा समाधी असा उल्लेख केल्यानंतर ठाकरेंची Shiv sena चांगलीच आक्रमक झाली. अमित शहांनी शिवरायांच्या समाधीसमोर औरंगजेबाच्या थडग्याला समाधीचा दर्जा दिल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय.
बाल शिवा में संस्कार करे भरे और शिवाजी ने वो संस्कार को एक वटवृक्ष बनाया और उसके बाद धर्मवीर संभाजी महाराज, महारानी ताराबाई, धनोजी, संतोजी, शिवाजी के बाद Aurangzeb जब तक जिंदा रहा उसके सामने लड़ते रहे, जूझते रहे, यहां तक कि अपने आप को आलमगीर कहने वाला व्यक्ति Maharashtra में पराजित होकर यहीं उसकी समाधि बनी।
आम्ही ज्याला थडगं म्हणतो त्याचा उल्लेख काल देशाच्या गृहमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर, मेघडंबरी समोर औरंगजेबाची समाधीचा दर्जा दिला. बरं का हिंदुत्ववाद्यांनो, नकली हिंदुत्ववाद्यांनो, औरंगजेबाच्या थडग्याला देशाच्या गृहमंत्र्यांनी काल रायगडावरून छत्रपतींच्या साक्षीनं समाधीचा दर्जा दिला. यासारखं या Maharashtra च्या जीवनात वाईट ते काय होणार, ते काल झालं. समाधीचा दर्जा. मग इतक्या हाणामाऱ्या दंगली का घडवल्या? गुजरातमध्ये औरंगजेबाचा जन्म झाला त्याचा हा परिणाम आहे का एवढं प्रेम? औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला, दाहोदला, म्हणून गुजरातच्या या नेत्यांना एवढं प्रेम आहे का औरंगजेबाविषयी?
एवढंच नव्हे, अमित शहांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केल्याचा आरोप देखील संजय राऊतांनी केला. त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केली. दरम्यान राऊतांनी केलेल्या आरोपांना भाजप आमदार प्रसाद लाड यांनी प्रत्युत्तर दिलंय.
अमित शहाचं भाषण आहे का? त्याने शिवाजी महाराज उल्लेखच केलेला नाही. शिवाजी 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 एकेरी उल्लेख. हा, एरवी शिवाजी महाराज नाही म्हणाल तर याद राखा ते छत्रपती होते. छत्रपती होतेच हो. मग ते छत्रपती होते किंवा आहेत आणि महाराज आहेत हे या देशाच्या गृहमंत्र्यांना माहीत नाही आणि ते रायगडावरती येऊन शिवाजी महाराजांवरती Maharashtra ला ज्ञान देतात. हा अपमान आहे शिवाजी महाराजांचा.
मुख्यमंत्र्यांनी गुन्हा दाखल केला पाहिजे.
ज्या पद्धतीमध्ये संजय राऊतांनी अमित शहांवरती आरोप केले, मला वाटतं की संजय राऊताचं डोकं फिरलंय. खऱ्या अर्थाने काल माननीय अमित शहाजींनी रायगडावर येऊन छत्रपतींचा सन्मान केला आणि छत्रपतींचा इतिहास हा Maharashtra तच नव्हे तर देशभरात अटकेपासून खटकेपर्यंत नेण्याचा चंग बांधला.
अमित शहांच्या दौऱ्यानंतर ठाकरेंची Shiv sena आणि भाजपात आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू झाल्या. संजय राऊतांनी अमित शहांवर गंभीर आरोप केले. दरम्यान त्यांच्या आरोपानंतर भाजपने देखील प्रत्युत्तर देत जोरदार पलटवार केलाय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.